बदलापुरातल्या नवीन वडवलीत अवैध ब्लास्टिंगमुळे इथले नागरिक प्रचंड हैराण झालेत. ब्लास्टिंगमुळे नवीन वडवली, नवीन Ambernath तसेच साई गावातील अनेक घरांना तडे गेले असून इथल्या रहिवाशांचा जीव धोक्यात आलाय. हे ब्लास्टिंग तत्काळ न थांबवल्यास कचरा प्रकल्पाचं काम बंद पाडू असा इशारा या रहिवाशांनी दिलाय. badlapur नगरपालिका हद्दीतील नवीन वडवली इथे गेल्या अनेक दिवसांपासून कचरा प्रकल्पाचे काम सुरू आहे. या ठिकाणी badlapur, Ambernath आणि उल्हासनगरमधील कचऱ्यावर प्रक्रिया करण्यासाठी हा प्रकल्प उभारण्यात येतोय. मात्र या कचरा प्रकल्पाच्या नावाखाली इथला डोंगर फोडण्यात येत असून त्यासाठी दिवस रात्र ब्लास्टिंगचं काम करण्यात येतंय. जवळपास 6 इंच बोरवेल मारून हे ब्लास्टिंग करण्यात येतंय. त्याचा नाहक त्रास नवीन वडवली, नवीन Ambernath तसेच साई गावातल्या नागरिकांना सहन करावा लागतोय. ब्लास्टिंगमुळे अनेक घरांना तडे गेले असून लहान मुलं रात्री दचकून जागी होत आहेत. तसंच विद्यार्थ्यांना अभ्यास करताना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. घरात धूळ येत असल्यानं अनेकांना श्वसनाचे आजार देखील झालेत असा या नागरिकांचा आरोप आहे. तिन्ही गावांमध्ये भीतीचं वातावरण असून हे ब्लास्टिंग तत्काळ न थांबवल्यास कचरा प्रकल्पाचे काम पूर्णपणे बंद पाडू असा इशारा रहिवाशांनी दिलाय.
मी आता उभा आहे बदलापूरच्या या नवीन वडवली गावामध्ये. या ठिकाणी खदानीचं काम सुरू आहे. खरं तर कचऱ्याचा प्रोजेक्ट आहे आणि कचऱ्याच्या प्रोजेक्टच्या मागे एक खदान होती, तिथला डोंगर जो आहे तो खोदण्याचं काम सुरू आहे. आपण पाहू शकता मोठ्या मोठ्या मशीन्स लागलेल्या आहेत आणि या सगळ्याचा त्रास जो आहे तो इथल्या ग्रामस्थांना सहन करावा लागतोय. नवीन वडवली असेल, नवीन Ambernath असेल, साई असेल, ही जी गावं आहेत तिथले 8 ते 10 हजाराची लोकवस्ती आहे. इथल्या लोकांना याचा प्रचंड त्रास सहन करावा लागतोय आणि या लोकांची तक्रार आहे की कचऱ्याच्या प्रकल्पाच्या नावाखाली डोंगर खोदायला घेतलाय, मोठ्या मोठ्या मशीन लावले जात आहेत, ब्लास्टिंग केलं जात आहे, त्याचा त्रास सगळा आमच्या ग्रामस्थांना होतोय. हे सगळे ग्रामस्थ इथे जमलेले आहेत, ते आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत. आपण त्यांना विचारूयात नेमकी काय भूमिका आहे तुमची, तुम्हाला काय त्रास होतोय?
या कचऱ्याच्या नावाखाली बोर ब्लास्ट होतोय. बोर ब्लास्ट एवढ्या जोरात होतोय, ह्या ब्लास्टिंग का घरात जसं काही भूकंप झाला असं वाटतो. हा बोर ब्लास्ट या कचरा प्रकल्पाच्या नावाखाली बोर ब्लास्टिंग ही त्यांना जागा असून सुद्धा ते मोठी टेकडी फोडा त्यांच्या पोली भाजण्याचं काम चालू आहे. हा जर थांबवला नाही जर आम्ही आंदोलन करू, हा प्रकल्प पण बंद करू. या प्रकल्पा नावाखाली मुद्दामून ते फक्त पोळी भाजण्याचा आपला त्यांचा फायदा होण्यासाठी करत आहे, आर्थिक फायद्यासाठी. आम्ही हा बंद करू, आंदोलन करून जोरात.
तुम्ही आतापर्यंत कोणाकोणाला अर्ज दिलेत आणि त्यांच्याकडून तुम्हाला काय उत्तर मिळालंय का?
आम्ही कुलगाव नगरपालिकेला, Ambernath नगरपालिकेला, तहसीलदार, प्रांत, जिल्हाधिकारी, मंडल अधिकारी सर्वांना अर्ज दिलेले आहेत, पण प्रशासन कुठलीही दखल घेत नाही. गावकरी मेले तरी चालतील, फक्त आपली पोळी भाजली पाहिजे.
लोकांना प्रचंड त्रास होतोय, मात्र प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारची दखल घेतली जात नाहीये. काही महिला सुद्धा या ठिकाणी आहेत गावातल्या आणि महिला वर्गाला याचा प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. आपण विचारूयात, ताई काय सांगाल, काय त्रास होतोय तुम्हाला?
कुठल्याही प्रकारची
काय तुमची तक्रार काय आहे तुमची?
आमची तक्रार अशी आहे, हे बोर ब्लास्ट चालू आहे, आम्हाला खूप त्रास होतोय. रात्रीचे बोर ब्लास्ट करत आहेत, याची परमिशन पण नाही आहे त्यांच्याकडे, तरी हे गावाला त्रास होतोय, आमच्या मुलाबाळांना त्रास होतोय. आम्ही वारंवार अर्ज केलाय, तहसीलदारला केलेत, मंडळ अधिकारी सगळ्यांना वारंवार करूनही कोणी दखल घेत नाही. हे काही चालू आहे कारभार यांचा, लूज कारभार चालू आहे यांचा. याला आम्ही आता आंदोलन करणार जोरात, हे बंद पाडू आम्ही. आमच्या गावाला खूप त्रास होतोय, आमची मुलं बाळं झोपत नाही. हे डबर जर रात्रीच्या चोरून नेतात हे लोक, काय कार्यक्रम चालू आहे हे आम्हाला काही माहिती नाहीये.
एकूणच आपण जर पाहिलं तर त्यांचा आक्रोश पाहिल्यानंतर लक्षात येईल की त्यांची भूमिका आहे की चोरून लपून अशा प्रकारचं एक अवैधरित्या हे काम केलं जातंय. प्रशासनाकडे वारंवार तक्रारी करून सुद्धा प्रशासन लक्ष देत नाही. त्यामुळे इथले ग्रामस्थ जे आहेत ते तीव्र आंदोलनाच्या आता पवित्र्यात आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे प्रशासन आता या सगळ्या आंदोलकांच्या भूमिकेवर नेमके आपली भूमिका काय घेते हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. कॅमेरामन सिद्धेश हरवटेचा मयुरेश कडव, ekmat news, badlapur.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebook वर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.